धामणगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रताप अडसड यांची बहीण अर्चना रोठे अडसड यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीतील सातेफळ फाट्यावर हल्ला केल्याची घटना सोमवार दिनांक 18 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर हल्ल्यात त्यांच्या हाताला जखम झाल्याचं प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितलंय. प्राप्त माहितीनुसार 18 नोव्हेंबर रोजी भाजपाचे उमेदवार प्रताप अडसड यांची बहीण अर्चना रोटे या मतदारसंघातील भुईखेड इथून प्रचार करून परतत असताना सातेफळ फाट्याजवळ काही कारणास्तव कारच्या खाली उतरल्या. यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केल्याचं समजतंय. त्या हल्ल्यात अर्चना रोटे यांच्या हाताला 3 गंभीर घाव झाल्याचं समजतंय. त्यांची गाडी क्रमांक MH 27 DB 5001 यांच्या समोरील काच फोडण्याचाही प्रयत्न झाल्याची माहिती मिळाली आहे. हल्ला करून हल्लेखोर अंधारात पसार झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. घटनेनंतर अर्चना रोटे यांना चांदूर रेल्वे शहरातील डॉक्टर क्रांतिसागर ढोले यांच्या खासगी दवाखान्यात आणून प्राथमिक उपचार झाल्यानंतर पुढील उपचारासाठी अमरावती इथं पाठवण्यात आलंय. कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल करण्याकरता चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये एकच गर्दी केली होती. सदर घटनेचा पुढील तपास चांदूर रेल्वे पोलीस करत आहेत. या घटनेनंतर रात्री प्रताप अडसड हे सुद्धा पोलीस स्टेशन इथं आले होते. त्यांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन करत सदर घटनेची सखोल चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली.
आज अक्कावर सुनियोजित हल्ला करण्यात आला आणि सुदैवानं त्यामध्ये तिला म्हणजे जे जीवावर बेतणार होतं ते हातावर निभावलं. पण या माध्यमातून मी सर्व आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की कोणीही पॅनिक होऊ नये आणि कुठेही काही घटना घडेल या पद्धतीचं वागू नये, स्टेटमेंट करू नये. आणि मला अशी माहिती मिळाली आहे की या घटनेची माहिती त्यांच्याही कार्यकर्त्यांकडून प्रत्येक बूथवर देण्यात येऊन राहिली आहे, जेणेकरून त्या सगळ्या बूथवरचे कार्यकर्ते इथे येतील आणि मग जे काही त्यांना करायचं आहे ते त्या त्या ठिकाणी करण्याची संधी मिळेल. माझी सगळ्यांना विनंती आहे की कुणीही आपल्या आपल्या बूथवरून इकडे येऊ नये आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्थिती बिघडेल किंवा कुठं वाईट परिस्थिती निर्माण होईल, वादविवाद भांडणं होतील, अशी कुठलीही कृती आपल्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी करू नये. शांततेनं सगळ्यांनी वागावं. कायदा असल्यामुळं कायदा आपलं काम निश्चितपणे करेल आणि कायद्याच्या माध्यमातून आपण त्यामध्ये जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती करणं सुरू आहे. पण या पद्धतीनं या थराला जाऊन या थराला जाऊन या पद्धतीनं वागणं हे निश्चितपणे कुठल्याही संस्कृतीला न शोभणार आहे. आम्ही तर सर्व याचा निषेध करतोच, पण या पद्धतीनं सुनियोजितपणे ठरवून असा हल्ला करणं हे आजपर्यंत या मतदारसंघात कधी झालं नव्हतं, पण दुर्दैवानं ही घटना झालेली आहे. याची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर योग्य कारवाई व्हावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि सूचनाही करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.